पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
Maharashtra त पहिलीपासून हिंदी भाषा अनिवार्य करण्याच्या मुद्द्यावरून सुरू झालेल्या वादानं आता मराठी विरुद्ध अमराठी असं रूप घेतलंय. त्यातच मराठीमध्ये बोलल्यानं मीरा रोड येथे एका दुकानदाराला मारहाण करण्यात आल्याची घटना नुकतीच घडली होती. त्या पार्श्वभूमीवर आता एक प्रसिद्ध व्यावसायिक आणि केडिओनोमिक्सचे संस्थापक Sushil Kedia यांनी मराठी प्रेमींना डिवचणारं विधान केलंय. ते म्हणाले की मी मराठी शिकणार नाही, काय करायचं ते करा, असं केडिया यांनी एक्सवर शेअर केलेल्या एका पोस्टमध्ये राज ठाकरे यांना टॅग करत म्हटलंय. एक्सवरील आपल्या अकाउंटवरून राज ठाकरे यांना टॅग करत Sushil Kedia यांनी लिहिलं आहे की गेली तीस वर्ष मुंबईत राहिल्यानंतरही मला मराठी भाषा फारशी कळत नाही. तसंच तुम्ही ज्या प्रकारे गैरवर्तन करत आहात ते पाहता जोपर्यंत तुमच्यासारख्या लोकांना मराठी माणसांची काळजी घेण्याचं नाटक करण्याची परवानगी दिली जात राहील तोपर्यंत मी मराठी शिकणार नाही. काय करायचं ते बोला, असं आवाहन Sushil Kedia यांनी राज ठाकरे यांना दिलंय. केडिया यांनी राज ठाकरे यांना टॅग करत पुढे म्हटलं आहे की ड्रामा बंद कर, तुमचे दोन तीन गुंडे दहा बारा फटके मारतील तर मारतील, आम्ही जर आमच्या औकातीवर उतरलो तर आणि जोपर्यंत तू हात जोडून माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण केलं तर तू तुझं काय राहणार, असं देखील त्यांनी एक्सवर म्हटलंय. काही दिवसांपूर्वी मनसेच्या काही कार्यकर्त्यांनी मीरा रोड येथे एका दुकानदारानं मराठीत बोलल्यास नकार दिल्यानं त्याला मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याच पार्श्वभूमीवर आता Sushil Kedia यांची राज ठाकरे यांना आव्हान देणारी पोस्ट समोर आली आहे. आता मनसेवर त्यावर काय प्रतिक्रिया येते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.